नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण मंथन प्रज्ञाशोध scholarship परीक्षेसाठी आपली जी मराठीची शम शब्दसंपत्ती आहे त्यातील अलंकारिक शब्द हे पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये या शब्दांवर आधारित एक तरी प्रश्न विचारला जातो. चला तर मग पाहूयात अलंकारिक शब्द. अकलेचा कांदा मूर्ख मनुष्य, अकलेचा खंदक अतिशय मूर्ख मनुष्य, आळवावरचे पाणी फार काळ न टिकणारे, अरण्यरोदन निष्फळ प्रयत्न, अष्टपैलू सर्वगुणसंपन्न, ओनामा म्हणजे प्रारंभ किंवा पहिला धडा, अमरपट्टा अमरत्वाचे आश्वासन, अर्धचंद्र म्हणजे गचांडी देणे किंवा काढून टाकणे. अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर, अडाणी, अकरावा रुद्र अतिशय तापट माणूस, अजातशत्रू शत्रू नसलेला, उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा, उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू, एरंडाचे गुऱ्हाळ निष्फळ प्रयत्न, उपटसुंभ पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती, उचलबांगडी पदावरून एखाद्या पदावरून काढून टाकणे किंवा हकालपट्टी करणे. यानंतर कांचनभट म्हणजे पैशाच्या लोभाने म्हाताऱ्याला मुलगी देणारा, कर्णाचा अवतार उदार मनुष्य, कळीचा नारद भांडण लावणारी व्यक्ती, कुंभकर्ण म्हणजे झोपाळू व्यक्ती, कैकेयी दुष्ट स्वभावाची स्त्री आणि कुबेर म्हणजे अतिशय श्रीमंत माणूस. कपिला षष्ठीचा योग दुर्मिळ योग, कळसूत्री बाहुली इतरांच्या मताप्रमाणे वागणारी व्यक्ती, कवडी चुंबक म्हणजे अत्यंत कंजूष व्यक्ती, कफल्लक म्हणजे अत्यंत गरीब व्यक्ती, कच्चे मडके अर्धवट ज्ञानी, कडू कारले अंगभूत वाईट गुण, काडी पैलवान अशक्त माणूस आणि खडाजंगी म्हणजे मोठे भांडण. खुशाल चेंडू चैनी मनुष्य, खोगीर भरती निरुपयोगी वस्तू किंवा माणसे यांची भरती, खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे, गंडांतर भीतीदायक संकट, गंगा यमुना अश्रू, गुळाचा गणपती मंदबुद्धीचा आणि गौड बंगाल म्हणजे गूढ गोष्टी, गूढ म्हणजे गुपित. घर कोंबडा घराबाहेर न पडणारा, चरपट पंजरी म्हणजे कंटाळवाणे लांबलचक भाषण, चाणक्य कारस्थानी माणूस, जांबुवंत वयोवृद्ध नायक, घटकेचे घड्याळ क्षणभंगूर, बावनकशी सोने अतिशय शुद्ध किंवा प्रामाणिक मनुष्य, जमदग्नी म्हणजे रागीट माणूस. टोळभैरव गावगुंड, ढुड्डाचार्य प्रौढी मिळवणारा, तिरकमशेठ म्हणजे चकणा मनुष्य, ठणठणपाळ म्हणजे व्यवहार शून्य व अक्षरशत्रू, ताकपिठ्या म्हणजे नवशिक्या कथाकार हा अगदी महत्त्वाचा शब्द आहे पहा. तिरशिंगराव म्हणजे तिरसट माणूस जो नेहमीच तुसड्यासारखा बोलतो तो.
तेलंग भट अतिशहाणा व कंजूष व्यक्ती. तुळशीत भांग चांगल्या घराण्यात वाईट व्यक्ती जन्मणे. त्रिशंकू धड ना इकडे ना तिकडे अशी परिस्थिती. दळूबाई म्हणजे भेकड मनुष्य, भित्रा. त्राटिका कजाग बायको, जी सारखी भांडत असते. ताटाखालचे मांजर म्हणजे ओशाळ मनुष्य. पंक्ती प्रपंच पक्षपात. पाप्याचे पितर रो रोडका किंवा सडपातळ मनुष्य. पोपटपंची अर्थहीन पाठांतर. बोलघेवडा म्हणजे वाचाळ, बडबड करणारा. नृसिंहावतार उग्र रूप धारण करणारा. बृहस्पती म्हणजे विद्वान मनुष्य. बोके संन्याशी ढोंगी साधू हा शब्द बऱ्याच वेळा परीक्षेला आलेला आहे. गोगलगाय म्हणजे निरुपद्रवी, जिच्यापासून त्रास नाही अशी. गर्भश्रीमंत जन्मापासून श्रीमंत. गुरुकिल्ली मर्म रहस्य. गुलाबाचे फूल नाजूक स्त्री किंवा पुरुष. गाजर पारखी कसलीही पारख नसणारा. भाकडकथा निरर्थक गोष्टी. महामाया जहांबाज पत्नी. मुखस्तंभ अबोल मनुष्य. यमपुरी तुरुंग. रामबाण खात्रीलायक इलाज. भीष्मप्रतिज्ञा कडकडीत प्रतिज्ञा. मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम. मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोल. मेषपात्र कर्तृत्वशून्य. यमपुरी तुरुंग. लंकेची पार्वती अत्यंत गरीब स्त्री. वाचस्पती वाचाळ माणूस. शकुनीमामा कपटी मनुष्य. शेंदाड शिपाई म्हणजे भित्रा माणूस. श्री गणेशा प्रारंभ. सुळावरची पोळी प्राणावर बेतणारे काम. सूर्यवंशी उशिरा उठणारा. भीष्मप्रतिज्ञा कडकडीत प्रतिज्ञा. रडतराव दुर्बळ आणि भित्रा मनुष्य. मोगलाई म्हणजे अंधाधुंदी. रामरगाडा अतिशय गर्दी. लोणकढी म्हणजे समयसूचक थाप किंवा खोटी बातमी. वामनमूर्ती ठेंगू मनुष्य. शुंभ धष्टपुष्ट पण बुद्धीने मंद. शूर्पणखा कुरूप स्त्री. सतीचे वाण म्हणजे दृढ निश्चय. सांबाचा अवतार अत्यंत भोळा माणूस. हिडिंबा कुरूप व कजाग बायको. कजाग म्हणजे भांडखोर. घटकेचे घड्याळ क्षणभंगूर. घोरपड चिकाटी धरणारा. घटोत्कच कपटी मनुष्य. जमदग्नीचा अवतार म्हणजे रागीट व्यक्ती. दीड शहाणा मूर्ख. दगडावरची रेघ कधीही न बदलणारे. नवकोट नारायण अतिशय श्रीमंत. नंदीबैल होला हो म्हणणारी व्यक्ती. पांढरा परीस म्हणजे लबाड माणूस आणि पिकले पान म्हणजे म्हातारा.
फुटका मणी क्षुल्लक वस्तू. बाजीरावचा बेटा म्हणजे श्रीमंत कर्तृत्ववान वडिलांचा गर्विष्ठ मुलगा. भ्रमाचा भोपळा पोकळ कल्पना. मंथरा दुष्ट स्त्री. मृगजळ म्हणजे केवळ आभास. चाणक्य कारस्थानी माणूस. चौदावे रत्न मार. जावई शोध भलताच शोध. झाकली मूठ गुपित गोष्ट. दळूबाई भेकड मनुष्य. नारद भांडण लावणारा आणि धोपट मार्ग म्हणजे नेहमीचा मार्ग. नाना फडणवीस बुद्धिमान माणूस. नखशिखांत सर्व शरीरभर. पांढरा कावळा निसर्गात नसलेली गोष्ट. पांढरा हत्ती फुकटखाऊ व खर्चिक बाप. पाताळयंत्री कारस्थानी व्यक्ती आणि पर्वणी म्हणजे दुर्मिळ योग. भिजत घोंगडे लांबणीवर पडलेले काम. भाकड दूध न देणारे. महाभारत मोठे भांडण. मायेचा पूत म्हणजे पराक्रमी पुत्र किंवा मायाळू. येळकोट म्हणजे गोंधळ. राखरांगोळी सत्यानाश. मेतकूट घनिष्ठ मैत्री. रंभा स्वर्गातील सुंदर स्त्री. लवंगी मिरची मनाला झोंबेल असे फटकळ बोलणारी स्त्री. वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नकार. वामकुक्षी दुपारच्या जेवणानंतरची विश्रांती. सिकंदर भाग्यवान. शकुनी मामा कपटी व्यक्ती. सावळा गोंधळ अव्यवस्थितपणाचा कारभार. शेंडेफळ शेवटचे अपत्य. स्मशान वैराग्य तात्कालीन वैराग्य. सरकारी पाहुणा म्हणजे कैदी. एखादा माणूस सरकारी पाहुणचार घेतोय म्हणजे काय, तो तुरुंगात आहे असा त्याचा अर्थ. सती सावित्री पतिव्रता स्त्री. सुदाम्याचे पोहे भक्तीने अर्पण केलेली साधी गोष्ट. अंडीपिल्ली म्हणजे गुपित गोष्ट. अंगठाछाप निरक्षर व्यक्ती. अस्थिपंजर अत्यंत हडकुळा व्यक्ती. आसमानी सुलतानी म्हणजे निसर्ग व मानवनिर्मित संकट. अस्थिपंजर आपण आत्ताच पाहिलं, अत्यंत हडकुळा व्यक्ती. अजापुत्र ज्याला कोणीही वाली नाही असा. अडणीवरचा शंख म्हणजे मोठ्या पदावरील अपात्र व्यक्ती. अभिजात उच्च दर्जाचा आणि अलकानगरी म्हणजे अतिशय समृद्ध नगर. अहिल्याबाई पराक्रमी स्त्री. अवदसा भांडखोर स्त्री. आंबट द्राक्ष मिळण्यास कठीण असलेली गोष्ट. आग्या वेताळ अत्यंत रागीट व्यक्ती. इडापिडा म्हणजे संकटे. इजाबिजा तिजा म्हणजे त्रिवार प्रयत्न. रामराज्य न्यायाने चालणारे राज्य. रुपेरी बेडी बंधन किंवा चाकरी. लंबकर्ण बेअकली. लक्ष्मण रेषा संयम मर्यादा. विंचवाचे बिऱ्हाड म्हणजे एकटाच व्यक्ती. सदावर्त अन्नछत्र. हरभऱ्याचे झाड म्हणजे लबाडीने खोटी स्तुती.
सोटभैरव म्हणजे अडदांड मनुष्य. ग्यानबाची मेख म्हणजे निरुत्तर करणारी बाब. अंधेरी नगरी ताळतंत्र नसलेला कारभार. अकबरी प्रथा चांगली प्रथा आणि अस्तनीतील निखारा म्हणजे घरभेदी. अगडबंब अवाढव्य शरीराची व्यक्ती. अजागळ म्हणजे कर्तृत्वशून्य व्यक्ती. अभिवृद्धी म्हणजे भरभराट. अरण्यपंडित नको तिथे पांडित्य दाखवणारा. अलबत्या गलबत्या म्हणजे क्षुल्लक व्यक्ती आणि अल्लाची गाय म्हणजे निरुपद्रवी मनुष्य. आकाशाची कुऱ्हाड आकस्मिक संकट. आंधळ्यांची माळ अंधश्रद्धा बाळगणारे मूर्ख लोक. इनमिन साडेतीन म्हणजे फारच थोडी माणसं. इंद्रजाल माया किंवा मोहाचे जाळे. उभा दावा हाडवैर. ओली आग महापूर. ओझ्याचा बैल म्हणजे लादलेले काम करणारा. जयचंदी वृत्ती द्रोही वृत्ती. जगन्नाथाचा रथ सर्वांनी मिळून करायचे काम. जमालगोटा म्हणजे अत्यंत जालीम उपाय. चौकोनी चिरा व्यवहार चतुर्यवादी व अनेक गुणांनी युक्त व्यक्ती. चौऱ्याऐंशीचा फेरा म्हणजे चौऱ्याऐंशी वेळा जन्म. चतुर्भुज म्हणजे लग्न झालेला. चारशे वीस म्हणजे बदमाश मनुष्य. कंटक कडक स्वभावाची व्यक्ती. कलम कसाई लेखणीने दुसऱ्याचे नुकसान करणारा. काळे पाणी दीर्घ कालावधीचा तुरुंगवास. कुत्र्याची शेपूट कधीही न सुधारता येणारी गोष्ट आणि कोंड्याचा मांडा म्हणजे वाईटातून चांगले करण्याची कृती. चित्रगुप्त जमाखर्च मांडणारा हुशार कारकून. चतुर साबाजी मूर्ख व्यक्ती. चांडाळ चौकडी दुष्ट व कारस्थानी माणसांचा गट. चंदुलाल अत्यंत चैनी माणूस. गोकुळ मुलांनी भरलेले घर. घमंडानंदन घमेंडी व्यक्ती. घाण्याचा बैल सतत कामाला जुंपलेली व्यक्ती. काळे पाणी दीर्घ कालावधीचा तुरुंगवास. कुत्र्याची शेपूट कधीही सुधारता न येणारी गोष्ट. खग्रासग्रहण पूर्णपणे नाशाची अवस्था. कोंड्याचा मांडा म्हणजे वाईटातून चांगले करण्याची वृत्ती. खंडीच्या पिंडी गरजेपेक्षा जास्त. गंगाजळी शिल्लक रक्कम. खोंड कालवडी म्हणजे अंधाधुंदी गदारोळ. घमंडानंदन घमेंडी व्यक्ती. गोकुळ मुलांनी भरलेले घर. गाढवाचा खरारा मूर्ख व्यक्ती. गुलाबी थंडी हवीहवीशी वाटणारी थंडी. गावमामा शहाणा माणूस किंवा गावात सर्वांशी मिळून मिसळून राहणारा. ग्यानबाची मेख म्हणजे निरुत्तर करणारी बाब. याच्यामध्ये काही काही शब्द आपले डबल झालेले आहेत, परंतु काही हरकत नाही, ते तुमचे पक्के होतील. गडबडगुंडा पैशाची अफरातफर. गप्पीदास गप्पा किंवा थापा मारणारी व्यक्ती. गर्भपंडित जन्मजात पंडित. गबाळग्रंथी म्हणजे वेंधळा. गरुड झेप दूरवरची दृष्टी असणारा. गाढवाचा नांगर नाश विध्वंस. गुळाचा गणपती कर्तृत्व नसलेली व्यक्ती.
घटोत्कचाची माया फसवण्याचा प्रकार. घरभेदी गुप्त गोष्ट शत्रूला सांगणारा. घोडचूक मोठी चूक. चंडिका रागीट स्त्री. चर्वितचर्वण म्हणजे त्याच त्याच गोष्टीची सतत चर्चा करणे. चंद्रमौळी घर म्हणजे गरिबाचे मोडके तोडके घर. चीटपाखरू नसणे म्हणजे कोणीही नसणे. चालता काळ वैभवाचा काळ. चुटक्याचे मांडव म्हणजे पोकळ मोठे बोलणे. जखमेवर मीठ म्हणजे दुःखात भर घालणे. जगतशेटीचा नातू म्हणजे निराश्रित व्यक्ती. गळ्यातली धोंड म्हणजे लादलेले काम. गनिमी कावा आडमार्गाने शत्रूला जेरीस आणणे. गजांत लक्ष्मी भरपूर श्रीमंत. खो खोचा खेळ म्हणजे अनिश्चिततेची अवस्था होणे. खरखरमुंडा हट्टी भिक्षेकरी. कोडगा लोचट किंवा बेपर्वा व्यक्ती. आणि कृष्ण कारस्थान म्हणजे गुप्तपणे आखलेला कपटी बेत. उंटाचे पिल्लू छोटी दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट. उजवा हात अत्यंत उपयोगी व्यक्ती. ऐरावत श्रेष्ठ व्यक्ती. कंचनी नृत्यांगना. कर्मचांडाळ कृतीने घातकी मनुष्य. काथ्याकूट म्हणजे निरर्थक चर्चा आणि ओलीकूस म्हणजे नुकतीच बाळंत झालेली स्त्री. नाका कानाचा वैद्य म्हणजे वैद्याच्या संगतीला राहून वैद्यकी करणारी व्यक्ती. नंदनवन म्हणजे आनंददायी ठिकाण. नगद नारायण कंगाल व्यक्ती. नृसिंहावतार उग्र व पराक्रमी मनुष्य. ध्रुवतारा समोर असलेले आदर्श ध्येय. धन्वंतरी कुशल वैद्य. धनदांडगा पैशामुळे शेफारलेला. आणि द्रौपदीची थाळी म्हणजे नेहमी गरज भागवणारे. जावयाचा बेटा निरुपयोगी आप्त. आप्त म्हणजे आपलं माणूस कोणीतरी. झारशाही हुकुमशाही अंमल. ढेगुजी बढाया मारणारा. तरते कूळ वेळेवर कर्ज फेडणारा. तिखट जीभ झोंबणारे शब्द बोलणे. तुकारामबुवाची मेख म्हणजे गूढ व अकलनीय गोष्ट. आणि तीस मार खा म्हणजे अरेरावी करणारी व्यक्ती. दीपस्तंभ चारित्र्यवान ध्येयनिष्ठ व्यक्ती. जगाचा स्वामी जगन्नाथ. जीवश्च कंठश्च जिवलग मित्र. झाकले माणिक म्हणजे प्रसिद्ध नसलेला गुणी मनुष्य. झारीतील शुक्राचार्य म्हणजे आपलीच परंतु आपणास गुप्तपणे अडचणीत टाकणारी व्यक्ती. टवाळकी म्हणजे उडाणटप्पू करणारा. ढाल गजभवानी म्हणजे विनाकारण पुढे पुढे करणारी उपद्व्यापी स्त्री. नवोढा म्हणजे नववधू. नक्राश्रू म्हणजे खोटे खोटे अश्रू. धूळभेट उभ्या उभ्या घेतलेली थोड्या वेळाची भेट. धर्मावतार न्यायाने वागणारा. धारवाडी काटा म्हणजे न्यायाने वागणारा. देवजी धसाडा म्हणजे कुरूप व धष्टपुष्ट व्यक्ती.
दंडस्नान म्हणजे घाईघाईने केलेले अर्धवट स्नान. दुधात साखर दोन चांगल्या गोष्टी घडणे. दुर्योधनी हट्ट जास्त हट्ट करणारा. दामाजी पंत म्हणजे पैसा. दिवटा कुळाला कलंक लावणारा मुलगा. थंड फराळ म्हणजे खायला न मिळाल्याने घडलेला उपवास, त्याला म्हणतात थंड फराळ. त्रिस्थळी यात्रा एकाच व्यक्तीला अनेक ठिकाणी काम करावे लागणे. तुळशीत भांग म्हणजे चांगल्यामध्ये वाईट. तुकाराम बुवा म्हणजे भाविक व भाबडी व्यक्ती. तक्षक म्हणजे घातकी मनुष्य. परसातील भाजी म्हणजे हवी तेव्हा उपलब्ध होणारी गोष्ट. पांथस्थ म्हणजे वाटसरू आणि पिंडीवरील विंचू म्हणजे थोरांच्या आश्रयाने राहणारा दुष्ट माणूस. भाऊबंदकी भावाभावातील वैर. भरत भेट फार वेळानंतर झालेली प्रिय व्यक्तींची भेट. बादरायण संबंध म्हणजे ओढून ताणून जोडलेला संबंध. बाळबोध सदाचरणी. बावनकशी अनेक कसोट्यातून पार पडलेले. पाण्यावरील बुडबुडा क्षणभंगूर गोष्ट. प्राणप्रतिष्ठा स्थापना किंवा शुभारंभ करणे आणि पेल्यातील वादळ म्हणजे तात्पुरते भांडण. बिनबुडाचे भांडे म्हणजे थोडीही स्थिरता नसलेली व्यक्ती. बीजारोपण आरंभ. ब्रह्मघोटाळा मर्यादेबाहेर गोंधळ. बलाकमाला बगळ्यांची माळ. बकासूर खादाड मनुष्य. बोंबल्या गणेश नेहमी अमंगळ बोलणारा. फटकळ स्पष्टवक्ता. फटाकडी चुणचुणीत सुंदर मुलगी आणि पोटचा गोळा म्हणजे स्वतःचे मूल. भाड्याचा बैल म्हणजे खायला न देता कामाला जुंपलेला. भिकेचे डोहाळे गरिबी आणणारे वर्तन. मंथरा दुष्ट स्त्री. मधाचे बोट म्हणजे खोटी आशा. भारूड कंटाळवाणे कथन. मनमुराद मनसोक्त. महाभारत मोठे भांडण आणि म्युनिसिपाल्टी म्हणजे गोंधळ किंवा घोटाळा. भीष्म प्रतिज्ञा खूप खडतर प्रतिज्ञा. मराठमोळा आडदांड व राकट. मगरमिठी घट्ट मिठी. मदनाचा पुतळा अत्यंत देखणा पुरुष. मनातले मांडे मनातल्या मनात अवास्तव कल्पना करणे. भेंडीची भाजी निष्क्रिय माणूस. भिजत घोंगडे म्हणजे लांबणीवर पडलेले काम. भानामती जादू किंवा जादूगारीण. भोजनभाऊ म्हणजे ऐतखाऊ मनुष्य किंवा बिनकामाचा. भ्रमरवृत्ती म्हणजे भटका स्वभाव. बाळकडू लहानपणीपासून लागलेले वळण. बिरबल चतुर. बिनपाण्याची हजामत कठोर शब्दांनी बोलणे. भारभाईचा कारभार भोंगळ कारभार. बाजीराव चैनी व्यक्ती. ब्रह्मगाठ विवाहबंधन. ब्रह्मलिखित अटळ घटना. पंढरीची वारी वारंवार करावे लागणारे निष्फळ हेलपाटे.
फाल्गुनी वाद्य बोंब किंवा शंख. पोलादी पुरुष करारी व्यक्ती. फकिरी बाणा साधेपणे राहणारी व्यक्ती. पूर्णविराम समाप्ती करणे. पैठणी आदर म्हणजे दिखाऊ प्रेम. प्रमदा तरुण व सुंदर स्त्री. पायातील वहाण खालचे स्थान आणि पायातील बेडी म्हणजे अडचण. पिंपळावरचा मुंजा म्हणजे सतत भटकंती करणारा. मक्षिका माशी. महामाया जहांबाज पत्नी. मुष्टिमोदक म्हणजे मुठीने मारलेले ठोसे. मेतकूट घनिष्ठ मैत्री. मेसाळ देवता अडदांड स्त्री. मिश्किल खोडकर. यक्षप्रश्न निर्णय घेण्यास कठीण प्रश्न. रकाबत शत्रुत्व आणि रफूचक्कर म्हणजे काय? पळून जाणे. सह्याजीराव केवळ सही करता येणारा. स्वल्पविराम क्षणभर विश्रांती. सडासोट बायका मुले नसलेला. शुक्राचार्य कृश मनुष्य. शेंडे नक्षत्र अचानक भेटलेले. सिकंदर भाग्यवान. वाचस्पती वाचाळ. आणि शबरीची बोरे म्हणजे काय? तर भक्तिभावाने अर्पण केलेली वस्तू. राख रांगोळी सत्यानाश. राम लक्ष्मण एकमेकांवर प्रेम करणारे भाऊ. रेशीम गाठी प्रेमाचे संबंध. लट लटपटपंची धरसोड वृत्तीने बोलणारा. लाल बावटा धोक्याची सूचना. विश्वामित्र अहंमन्य व्यक्ती. वैरण म्हणजे ज्वारीचे ताट आणि वज्राघात म्हणजे काय? मोठे संकट. राहुकेतू नाशासाठी टपलेले. सारवासारव खरे न सांगता वेळ मारून नेणे. सावळा गोंधळ अव्यवस्थितपणाचा कारभार. समुद्रमंथन म्हणजे यशप्राप्तीसाठी करावयाचे अपार कष्ट. सशाचे शिंग म्हणजे अस्तित्वात नसलेली गोष्ट. साडेसाती आपत्तीचा काळ. शेंडेफळ शेवटचा अपत्य आणि शेळीचे शेपूट म्हणजे कसलाच उपयोग नसणारी वस्तू. शुक्लकाष्ठ नसते लचांड. शरपंजरी मृत्यूशय्येवर असणारा. शिराळशेठ चैनी व्यक्ती. शंभर नंबरी म्हणजे उत्तम किंवा पूर्ण सत्यपण. व्यतिपात वारंवार येणारे संकट. वीरभद्र अतिशय आक्रळ विकरळ मनुष्य. वज्रलेख म्हणजे कायम टिकणारे आणि वर्म म्हणजे काय? रहस्य. मानाचे पान सन्मानदर्शक वस्तू. मुक्ताफळे वेडेवाकडे बोल. मिचखडा चलाख मुलगा. मुलूक मैदान तोफ म्हणजे मोठ्या मोठ्याने भांडणारी. मेघश्याम ढगासारखा सावळा. यादवी आपापसातील भांडण. रंभा देवांगना. युधिष्ठिर निधड्या छातीचा. आणि राईचा पर्वत करणे म्हणजे काय? अतिशयोक्ती. राघोभरारी म्हणजे दूरवरचा प्रवास लवकर करणे. यानंतर वरण भात म्हणजे विजोड जोडपे. लोखंडाचे चणे फार कष्ट. विळ्या भोपळ्या एवढे सख्य म्हणजे शत्रुत्व. लाखोली शिवी किंवा एक लाख मोजून केलेली कृती. रामशास्त्री स्पष्ट व्यक्त न्यायाधीश. मुसळकंद आडदांड व्यक्ती. होळी एखाद्या वस्तूचा नाश. होयबा होला हो म्हणणारा आणि हिडिंबा कुरूप व थोराड स्त्री.
हुकमी एक्का खात्रीलायक साधन. हरिश्चंद्र सत्यवचनी व्यक्ती. हरईची मुळी त्रास सहन करून देखील टिकून राहणारी वस्तू. सुंदोपसुंदी दोन भावातील भांडण. सिंहावलोकन म्हणजे गतकाळाचे अवलोकन. हत्तीचे पिल्लू लठ्ठ व्यक्ती. हरीचा लाल चैनी मनुष्य आणि हुंडी उपवर म्हणजे काय? लग्नाची मुलगी. तर अशा प्रकारे आज आपण भरपूर अलंकारिक शब्द पाहिलेले आहेत. तर एक दोन वेळा जरी तुम्ही हा व्हिडिओ ऐकला तरी तुम्हाला याचा पुन्हा अभ्यास करावा लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला लाईक करायचे विसरले असाल तर लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.